नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर चोपडे. आज आपण आलेलो आहे उपळवाटे, तालुका करमाळा, माढा, जिल्हा सोलापूर. आणि हा जो काय प्लॉट आहे हा केळीचा प्लॉट आहे. सरांचं नाव अनिकेत खुपशे आहे आणि हा जो काय प्लॉट आहे हा 1.5 महिन्याचा प्लॉट आहे. सरांनी काय ड्रिचिंग केलेली पहिली, काय नक्की आपल्या ड्रिचिंग नंतर काय फरक पडलेला आहे किंवा काय त्यांना अनुभव आलेला आहे, सरांकडून आपण ऐकून घेऊ. नमस्कार.
आपण नमस्कार. आपण पहिले एक 7 ते 8 ड्रिचिंग केलं तर आपल्या त्या सॉईल केअर आपण दिलेली ड्रिचिंग होती का ना बुचची, त्यांनी आपली केळी चांगली हल्ली, अपटेक चांगलं झालं, पोगा चांगला झाला.
बघा मित्रांनो, आपलं जे काय सॉईल केअर आणि सनस्टिक पहिले ड्रिचिंग केले आणि त्याच्यानंतर लगेच आपला बुस्टचा स्प्रे घेतला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण माती परीक्षण केलेलं आहे. माती परीक्षणामध्ये असं दिसून आलं की बाबा ह्याच्यामध्ये सगळं ओके, फक्त pH जास्त आहे आणि pH जास्त असल्यामुळे आपलं जे काय सनस्टिक आहे ती प्रॉपर त्याच्यावरती काम केलं त्यांनी सॉईल केअर आणि सनस्टिकनी, आणि ह्याची जी काय ग्रोथ आहे ती एकदम फास्ट दिसायला लागली. तुम्ही जी वापरलंय प्रोडक्ट त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी का?
समाधान आहे, 100% समाधान आहे.
जसं की तुम्ही समाधानी, तुम्ही वापरलं, तुम्ही अनुभव सांगताय, लोकांनी किंवा तुमच्या आजूबाजूचे मित्र आहेत किंवा जे काही शेतकरी आहेत त्यांनी वापरलं पाहिजे का?
100% वापरलं पाहिजे.
ओके. खर्च किती झाला?
खर्च काय आता 3000 रुपये झाला पाहिजे.
ओके. आणि पहिला
पहिला खर्च हां, 15,000 जास्त झाला.
8 ड्रिचिंगचा?